एका लहान गावात राधा नावाची एक मुलगी राहत होती. तिच्या कुटुंबाची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. तिचे वडील शेतकरी होते आणि त्यांना साधा भाजीपाला विकून दिवस काढावा लागायचा. राधाला शिक्षणाची गोडी होती, पण पैशाची कमतरता असल्यामुळे ती शाळेत जाऊ शकत नव्हती. राधाच्या शिक्षिकेने तिला पाहिलं आणि तिच्या चांगल्या गुणांची ओळख केली. शिक्षिकेने गावकऱ्यांना एकत्र करून राधासाठी मदतीचा हात पुढे केला. त्यांनी एकत्रितपणे राधासाठी शाळेतील फी आणि पुस्तकांची व्यवस्था केली. राधाने कष्टाने, समर्पणाने शिक्षण घेतलं. तिचा अभ्यास, त्याग आणि मेहनत यामुळे ती शाळेतल्या पहिल्या क्रमांकावर आली. ती महाविद्यालयात प्रवेश घेऊ शकली आणि तिथेही ती चमकली. राधाने शिक्षण पूर्ण केल्यावर एक नवी दिशा निवडली. तिने गावात एक शाळा सुरू केली, जिथे गरीब मुलांना मोफत शिक्षण मिळू लागलं. राधाच्या शिक्षणामुळे अनेक मुलांचे जीवन बदलले. राधाची कथा आपल्याला शिकवते की कठीण परिस्थितीवर मात करून मेहनत आणि समर्पणाने यश मिळवता येते. शिक्षण हीच खरी शक्ती आहे, जी कोणालाही उज्ज्वल भविष्याकडे नेऊ शकते. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.